देवेंद्र फडणवीस एक गृहमंत्री आहेत आणि त्यांच्या हातात बंदूक असलेले पोस्टर लागणार हे माझ्यासाठी खूप धक्कादायक आहे जे मुलं ते बॅनर बघतील त्यांच्यावर काय संस्कार होतील या राज्याचं गृहमंत्री बंदूक घेऊन फिरतोय मिर्जापूर टी व्ही सिरियल मध्ये अशा गोष्टी चालतात हा छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा देश बंदुकीने नाही चालणार तर संविधानाने चालणार देवेंद्र फडणवीस बंदूक तिथून दाखवावे आम्ही संविधान दाखवू असे खासदार सुप्रिया सुळे म्हणाले तसेच आम्ही जो निधी मागतो त्यावर फुली मारली जाते आम्हाला निधी दिला जात नाही जनतेचे काम आहे त्यासाठी आम्ही सरकारकडे निधी मागत आहे हे संविधान विरोधी आहेत असेही ते म्हणाले जाणून घेऊया ते अधिक काय बोलले येतोय आम्ही आणि सातत्याने आम्ही जो जो निधी मागतो त्याच्यावर काट मारली जाते आजपर्यंत सिलेक्टिव्हली हा निधी दिला जातो ह्याचाच आम्हाला वाईट वाटत आणि याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आलोय आम्ही आमच्या घरासाठी पैसे मागत नाहीये आम्ही आमच्या रस्त्यासाठी पैसे मागत नाहीये आम्ही वैयक्तिक कुठल्याही लाभासाठी इथे आलेलो नाही मायबाप जनतेच्या सेवेसाठी आम्ही लोकप्रतिनिधून मायबाप जनतेने आम्हाला निवडून दिलाय जनतेची जी, जी काम आहे ती मांडण्यासाठी आम्ही सरकारकडे निधी मागतोय आणि तो कुठलाही निधी आमच्या चौघांच्या मतदारसंघात आणि अमोल दादा जे सूचना करतात ते दिलेले जात नाही त्याचा जाहीर निषेध करायला आणि हे पूर्णपणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात आहे निधी दिला होता आमचे अनेक अनुभव आहेत एक काळ असा होता जेव्हा आमचं सरकार होत त्यावेळीच विरोधक असला तरी काय झालं त्याला निधी द्यायला जायचा काँग्रेसचा नेहमीच असा विचारधारा आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही सगळे जेव्हा दिल तुम्ही नेते आहात त्याच्यामुळे आमचा प्रयत्न नेहमी काँग्रेस राष्ट्रवादीचे एकत्र सरकार असतात काँग्रेस पक्षाची नेहमीच भूमिका राहिलेली आहे की विरोधक असला तरी काय इलेक्शन मध्ये लढू निवडून आल्यानंतर सगळे सम समान तुम्हाला एक आठवण मी करून देते की जेव्हा आपलं काँग्रेसचं सरकार केंद्रात एकत्र आपलं सरकार होतं त्यावेळीच अडलराव पाटील शिरूरचे खासदार होते आणि तेव्हा जिल्हा परिषद मध्ये एका हॉलचं ओपनिंग होतं मला वाटतं आपण होता आपण सगळेच होतो तेव्हा त्या काळामध्ये अटलराव पाटीलांनी आदरणीय पवार साहेबांना फोन करून सांगितलं की जिल्हा परिषदचा कार्यक्रम आहे तुमची सत्ता आहे तिकडे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माझं नाव त्याच्यात नाहीये हे मला खूप वाईट वाटलंय हे योग्य नाही पवार साहेबांनी स्थानिक संभाजी होळकर तेव्हा बांधकाम इंचार्ज होते जिल्हा परिषदला साहेबांनी त्यांना फोन केला ते म्हणले हो आमच्याकडून राहून गेले साहेब म्हणले मी या कार्यक्रमाला येणार नाही अटलराव पाटील हे शिरूरचे खासदार आहेत ते कुठल्या पक्षाचे असले तरी शिरूरचे लोकप्रतिनिधी आहेत आम्ही तसं करणार नाही साहेब त्या कार्यक्रमाला गेले नाही आणि हिरी वाटपाती त्या काळातल्या पालकमंत्र्यांनी जेवढा काँग्रेस राष्ट्रवादीला दिलं तेवढीच मदत भारतीय जनता पक्षालाही केलेली आहे पण ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्कार आहेत हे दुर्दैव आहे की आता हे जे नवीन आम्ही प्रकार बघतोय हा पहिल्यांदाच आम्ही अनुभव सावू आहे सहाव्यांदाव्यांदा येते ये पेपर म्हणतो नाही नाही मला असं वाटतं माननीय आदरणीय प्रधानमंत्री खूप विनम्रपणे हे म्हणते की कदाचित आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या ऑफिसला माहिती नसावी कारण का देशाच्या प्रधानमंत्र्यांचं काम हे खूप मोठं असतं खूप व्यापक असतं त्याच्यामुळे कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगण्यात आलं नसावं की ह्याच मेट्रोसाठी आपण सहाव्यांदा त्याच कार्यक्रमासाठी जातोय दर दोन तीन किलोमीटर नंतर प्रधानमंत्र्यांना बोलवलं जात आहे कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगितलं गेलं नसावं कारण का माझा विश्वास आहे की माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना खूप कामाचा व्याप असतो आणि या देशात खूप मोठी आव्हान आहेत त्याच्यामुळे एकाच मेट्रो लाईनचं सवयंदा सा होत आहे हे कदाचित त्यांना माहिती नसावं असं याची मतदान मान्य म्हणजे अशोक बाप्पू असतील पण मला इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहेय मात्र मान्य होतात त्यांना निधी येतो किंवा काँग्रेसमध्ये विजय वर असतील बाळासाहेब थोरात असतील त्यांना मात्र निधीचा मला नाही वाटत जयंत पाटलांना मिळतो का नाही मला माहिती नाही आम्ही आमच्या जिल्ह्यात आम्ही आमच्या मतदारसंघासाठी आज लढतो कारण का ज्या लोकांनी एका विश्वासाच्या नात्याने आम्हाला मतदान केलं आम्हाला संधी दिली त्यांचा हक्क आहे त्यांचा अधिकार आहे हे खिशातले पैसे मागत नाहीये तुम्ही सगळे टॅक्स भरता त्या टॅक्स मधून विकास होतो त्या टॅक्सच्या पैशातून विकास होतो तोच निधी विकासासाठी जातोय आणि तो त्या भागातल्या संपूर्ण जिल्ह्याचा अधिकार आहे त्याच्यावर की कोणाची स्वतःची मालमत्ता नाही हो। आणि महसूल विभागाचा विरोध असतानाही हा भूखंड चंद्रशेखर बावनकुळे यांना दिलेला आहे अशा अनेक घटना झालेल्या आहेत वर्तमानपत्रात पंधरा दिवसापूर्वीही अनेक भूखंड असे आले होते मुंबईलाही एक भूखंड देण्यात आलेला आहे ज्याला फायनान्स मिनिस्ट्री वित्त मंत्रालयाने सातत्याने त्याला विरोध केलेला आहे पण तरी कॅबिनेट ते ओव्हर रूल करत आणि याचं वाटप करत असं एकूण तुमच्या वर्तमानपत्रातल्या माहितीतून मला दिसत नाहीकडे तिथं जात आहेत मात्र कर्जत मध्ये जाते असं काय नाहीये दोन फेजेस नगर जिल्हा अतिशय मोठा आहे दोन मध्ये नगरमध्ये शिव स्वराज्य यात्रा जाणार आहे कर्जत जामखेडचा सेकंड फेज मध्ये आहे आणि पुढच्या आठवड्यात आदरणीय पवार साहेब स्वतः तिथे जाणार आहेत त्याच्यामुळे जा प्रत्येक कार्यक्रम हा गॅप मी घेतला जातोय कारण का सगळेच नेते एका वेळेस एकेकाच मतदारसंघात गेले तर आम्ही वन लेअर टू लेअर अँड थ्री लेअर पद्धतीने प्रकार की आदरणीय पवार साहेबांचा दौरा शिव स्वराज्य यात्रा माझ्यासारखे बाकीचे सगळे आमचे कार्यकर्ते आणि आम्ही सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी तीन लेवलला प्रचार चाल पवार था। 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 शादी सीजन तैयार हो जाए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए कैसे सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ जी हाँ सचिन लाइफस्टाइल में लेडीज वेयर किड्स वेयर मेंस वेयर सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल है और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफ स्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट फिफ्टीन परसेंट का ऑफ तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफ स्टाइल से करके जाइए हमारा पता शताब्दी चौक बेलतरड्डी रोड रामानगर नागपुर